हास्याचा धमाका यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आपण पाहूया मजेशीर jokes. धनत्रयोदशी निमित्त आपणास मंगलमय शुभेच्छा. आज धनत्रयोदशी, धन्वंतरी आपणावर सदैव प्रसन्न असू देत. निरामय आरोग्यदायी जीवन आपणास लाभो. धनवर्षाव आपणाकडे अखंडित होवो. आपण आता पाहूया मजेशीर jokes. दिवाळीत आत्ता तीन चार दिवस येता जाता एकच बायका प्रश्न करतात की झाला का तुमचा फराळ बनवून? काळीबाईचा तर झालाच असणार फराळ बनवून. नवरोबा म्हणाले, यावर्षी दिवाळीत साडी नाही घ्यायची म्हणून मी रुसून बसली. आता नवरोबा घरी येण्याच्या आत खाऊन पिऊन घेते, परत संध्याकाळी घरी आल्यावर रुसून बसायला मोकळी मी. बायको, यावेळेला महागडी साडी घेणार. नवरा, मग फटाके कोण घेणार? बायको, तुम्हीच. मी तर आधीच बॉम्ब दिसते ना. मित्र, तू फटाके घेतलेस का? दुसरा, नाही रे, मी आत्ता मोठा झालोय. आता फक्त बॉम्ब ऑफर शोधतो ऑनलाईन. मुलगा, आई मला लक्ष्मी बॉम्ब पाहिजे. आई, आधी अभ्यासातली लक्ष्मी आण, मग बॉम्ब मिळेल. बायको, ऐका ना, फटाके कमी घेऊया यंदा. नवरा, मग शेजाऱ्यांना कसं कळणार की आपण बोनस घेतला आहे? मित्र, दिवाळीत वजन वाढलं का? दुसरा, नाही रे, वजन वाढलं नाही, स्केलच तुटलं. या दिवाळीला तुमच्यासाठी फायदेशीर बेसन रवा लाडू बनवण्याची विधी. भरोसा करा, ही पद्धत तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. बेसन किंवा रलाडा रवा लाडू बनवताना त्यांच्यावर काजू बदाम जोरात दाबा आणि परत काढून घ्या. खाणाऱ्याला वाटेल की लाडूवरचे काजू बदाम पडून गेले असतील. अशा प्रकारे फक्त एकच काजू बदाम वापरून सर्व लाडू तयार होतील. अशा टिप्स आणि ट्रिक्स रेसिपीसाठी मला फॉलो करायला विसरू नका. फायदेशीर लाडू रेसिपी. एप्रिलनंतर कर्मचाऱ्यानं सोशल मीडियावर केलेली पोस्ट. एक मात्र कळलं की पंक्तीत गुलाबजाम वाढायला आणि कं कंपनीत पगार वाढवायला आपलाच माणूस हवा. बाकी परफॉर्म वगैरे सगळी अंधश्रद्धा आहेत. बाबा रामदेव यांना नम्र विनंती, लोक तर सुधारणार नाहीत, फटाके तर फोडणारच. त्यासाठी तुम्ही आता पतंजली फटाक्यांचा आविष्कार करूनच टाका, प्रदूषण तरी कमी होईल.
आई, काय पाहतोस एवढं आरशात? मुलगा, दिवाळीचा चकाकता दिवा आहे मी. दिवाळी. देवा, ज्यांनी ज्यांनी दिवाळी फराळ खायला बोलवलं नाही त्यांच्या फराळाला मुंग्या लागू दे. चकली करून झाल्यावर, नाचू किती नाचू किती कंबर लचकली, उठा उठा आली आली दिवाळी, चकली खायची वेळ झाली. आई, माझा दादूस काय करतोय? एवढ्या प्रेमाने आईनं हाक मारली म्हणजे नक्की चकली गोल गोल करायला बोलवत असेल. दिवाळीपर्यंत व्हिडिओ कमी टाकले किंवा कोणत्या दिवशी नाही टाकले तर समजून जा, फराळ बनवण्यात व्यस्त आहे. आजपासून ते भाऊबीजेपर्यंत साजऱ्या होत असलेल्या दिवा दीपावलीच्या आनंदमयी, उत्साही आणि मंगलमय पर्वा निमित्त आपणास व आपल्या परिवारास हार्दिक शुभेच्छा. हे पर्व आपणास आनंदाचे, भरभराटीचे, प्रगतीचे, आरोग्यदायी जावो ही सदिच्छा. धन्यवाद.